Hi friends. तर आम्ही आता जात आहोत ताईच्या मैत्रिणीकडे. तर चला मग आपण आता जाऊया.
तर आम्ही आता निघालेलो आहोत ताईच्या मैत्रिणीकडे जाण्यासाठी आणि आम्हाला दादा सोडून देत होते त्यांच्या घराजवळ. तर तेथे जाण्यासाठी आम्हाला अर्धा तास लागणार होता, कारण की ट्रॉफिक पण खूपच असते. तर त्यामुळे मग आता आम्ही जात आहोत आणि आता तुम्ही बघू शकता की आम्ही आलेलो आहोत ताईच्या मैत्रिणीच्या घराजवळ.
आम्ही आलेलो आहोत आता त्या ताईच्या घराजवळ. तर तुम्ही बघू शकता ताई पुढे जात आहे. तर आपण पण जाऊया आता.
त्या ताईचं घर ना अपार्टमेंटमध्ये आहे. तर आम्ही लिफ्टने वरती आता जात होतो.
आम्ही आता लिफ्टमध्ये जात आहोत. काय झालेलं आहे, आम्ही
3 वर होतं तर आम्ही आलो 4 वर, परत आता आलो 3 वर.
तर तुम्हाला सांगू का, मला अपार्टमेंटमध्ये मी कधी आलीच नव्हती, आज पहिल्यांदा आली. तेव्हा बघितलं की अपार्टमेंटमध्ये फक्त छोटासा स्पेस असतो आपल्याला वापरण्यासाठी, जास्त जागा नसते. तर मी आता पहिल्यांदाच अपार्टमेंटमध्ये आलेली होती आणि आता आम्ही फायनली ताईच्या घरी पोचलो आहे. तर आम्ही आता रुपाली ताईंच्या घरी पोचलेलो आहे आणि ते सर्व मैत्रिणी त्यांच्याकडे आज आंबाडीची भाजी, चटणी आणि कडण्याची भाकरी खाण्याचं त्यांनी ठरवलेलं होतं. तर आमच्या ताईंनी घरूनच आंबाडीची भाजी आणलेली होती आणि आता त्या छानपैकी ती आंबाडीची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही पण बघा की ते कशी बनवतायत.
ही आंबाडीची भाजी आहे, मी आता हिला शिजवायला टाकते. तिच्या 2 शिट्या करून घेणार.
तर आंबाडीची भाजी ताईंनी छान 2-3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतली आणि मग तिला आता शिजवायला टाकलेली आहे.
आता ताई उभा कांदा कापत आहे, तुम्ही बघू शकता, चटणीसाठी, लाल चटणीसाठी
आणि आंबाडीच्या भाजीसाठी.
आता त्यांची चटणीची पण तयारी झालेली आहे. त्यांनी लाल मिरची, कांदा, गूळ, लसूण आणि मीठ टाकून चटणी वाटून घेतलेली आहे आणि त्यानंतर आंबाडीची भाजी पण एका चाळणीमध्ये काढून घेतली होती, तिचं पाणी सर्व नितरण्यासाठी. आणि आता त्या भाजीची तयारी करत होत्या ताई.
मित्र होता का त्याचा का नाही?
हा मग
तेल गरम नाही वाटतं बरे.
तेल गरम, तेल गरम. जिरं टाकू? जिरं नाही. मी लसूण टाकलेला आहे अगोदर. आता मी कांदा टाकून घेत आहे. कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत मी त्याला करून घेणार आहे. डाळ, तुरीची डाळ आम्ही अगोदर थोडी अर्ध कचरी वाफवून घेतलेली आहे आणि भाजीच्या सुद्धा 2 शिट्या करून घेतलेल्या आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते. लग्नामध्ये सटवायच्या भाकरी म्हणून सुद्धा ही भाजी आणि गोड चटणी आणि कडण्याच्या भाकरी करतात गावाकडे. तोच मेनू आम्ही इथे सिटीमध्ये करत आहोत, भरूचमध्ये मैत्रिणी. कुणाकुणाकडे आंबाडीची भाजी खातात, ज्यांना आवडत असेल, ज्यांनी बघितली असेल, करत असेल त्यांनी कॉमेंट नक्की करा. यात मी आता वाफवलेली डाळ, तिखट, हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. 5 मिनिटं झाल्यावर मी भाजीसुद्धा टाकून घेणार आहे.
दाखवा.
आता मी भाजी टाकून घेत आहे.
खाते.
छान आता मिक्स करून घेऊ. तर तयार आहे आपली आंबाडीची भाजी, गरमागरम करण्याची भाकरी आणि लाल चटणी. ज्यांना ज्यांना खायची असेल त्यांनी या आणि आस्वाद घ्या. 5 मिनिटं कमी आचेवर हिला आता वाफवून घेणार आहे, मग भाजी आपली रेडी.
तर आता आमच्या ताईंनी छानपैकी आंबाडीची भाजी बनवून घेतली होती आणि लाल चटणीसुद्धा बनवलेली होती. आणि आता त्यांच्या मैत्रिणीची सूनबाई ही येथे कळण्याच्या भाकरी करत आहे. खूप सुंदर बनवल्या त्यांनी सर्व भाकरी.
आता आम्ही कडण्याच्या भाकरी करणार आहोत. भाकरी माझी सुनबाई करते, भाजी मी बनवली, चटणी रुपालीने बनवली आणि आशा फक्त खाणार आहे.
त्या ताईंच्या बाकीच्या मैत्रिणी ज्या होत्या त्या जॉबवरती गेलेल्या होत्या, तर त्यासुद्धा येथे येणार आहे, पण त्यांना थोडा उशीर होऊन जाईल म्हणून यांनी सर्वांनी मिळून आधी चटणी आणि कळण्याची भाकरी आणि भाजी बनवून घेतलेली होती. तर त्यांना असंच काही संडे वगैरे आला तर खूप छानपैकी सर्व मिळून एकत्र काही पण त्यांना जो मेनू आवडतो तो त्या बनवतात आणि खातात. तर खूप मजा येते असं करायला, मला तरी आवडलं.
आता ताईने खूप छानपैकी सगळ्या भाकरी करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता भाकरी झाल्या, चटणी पण झालेली आहे आणि भाजी पण रेडी आहे. तर आता आम्ही जेवण करणार आहोत.
गरमागरम आंबाड्याची भाजी, करण्याची भाकरी, लाल चटणी, गुलाबजामुन, खूपच मस्त बेत. या सगळ्यांनी जेवायला.
इकडे बघा ग बाई.
तिच्याकडे रुपाली, तू म्हण गरम गरम नान. नान मग दाखव व दाखव ना, नान दाखव.
तर आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालेलो होतो आणि ताईच्या मैत्रीण रुपाली ताई आम्हाला परत घरी सोडून देणार होत्या, कारण की येथून खूप वेळ लागतो घरी जाण्यासाठी, अर्धा तास तरी लागूनच जातो. तर ताई आम्हाला आता घरी सोडून देत आहे. तर आता 3 वाजून गेलेले होते ताईकडेच आणि आम्हाला पण खूप उशीर झालेला होता घरी जाण्यासाठी. गुणेश गुंजक पण घरीच होते, तर ते वाट बघत होते आमची.
हो.
भेटू परत महाराष्ट्रात.
तर आता त्या रुपाली ताई गाडी पार्क करत होत्या, तर गाडी शेजारच्या दादांनी ना गाडी एकदमच मध्ये लावलेली होती, जागा तिकडे बाजूला असल्यावर सुद्धा मध्ये लावली, त्यामुळे त्यांना गाडी पार्क करण्यासाठी खूप त्रास झाला. तर का असे करतात काय माहिती लोक, कारण की पूर्ण दुसऱ्याला त्रास होतो आहे आपल्या गोष्टीचा, तर तरीसुद्धा तसंच वागतात.
हा, बस बस बस.
असा होता हा छोटासा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.